मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आपण पाहणार आहोत रात्रीच्या बातमीपत्रामधल्या काही विशेष घडामोडी. पोलीस स्टेशनमधील घडलेल्या बातमीपत्रामध्ये प्रथमतः अर्जदार मुलगा गजानन मारुती मुखाडे, वय वर्ष 40, राहणार धानोरा खुर्द यांच्या तक्रारीवरून मृतक सौ गंगाबाई मारुती मुखाडे, वय वर्ष 75, 20 जून रोजी शोधाशोध घेतला असता शेजारील ईश्वर राठोड यांच्या शेतातील विहिरीत मृतदेह तरंगत असताना आढळून आलो. यावेळी पोलीस स्टेशन दिग्रस येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात तपास अधिकारी साहेबराव बेले हे करीत आहेत. तर दुसऱ्या घडामोडीमध्ये शेत कुणी व्हायची किंवा कुणी पिकवायची याकरिता वाद होऊन प्रकरण पोलीस स्टेशन दिग्रस येथे आले असता अर्जदार कासाबाई तुकाराम इंगोले, वय वर्ष 40 यांनी गैर अर्जदार कोकिळा केशव इंगोले यांचे विरुद्ध तक्रार दिली असून गैर अर्जदार यांचे विरुद्ध कलम 504, 506 प्रमाणे वाद घालून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. तर तिसऱ्या घटनेमध्ये सार्वजनिक ठिकाणी धारदार चाकू घेऊन फिरत असून अवैधरित्या विनापरवाना शस्त्र बाळगत असल्याबाबत दिग्रस पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सापळा रचून जेरबंद करत आरोपी जुबेर सलीम खल्लीखौ, वयवर्ष 30, राहणार गवळीपुरा याच्या विरुद्ध कलम 4, 25 शस्त्र अधिनियम 1959 नुसार गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात कॉन्स्टेबल शालिक राठोड हे करीत आहेत. तर चौथ्या घटनेमध्ये अवैध गावठी दारू विकणाऱ्या विरुद्ध शिंगद येथील अनुसया मांगीलाल पवार, सौ संजीवनी संदीप पवार, श्रीमती अनिता प्रेम चव्हाण तसेच लालसिंग परसराम आडे या सर्व विरुद्ध राहणार शिंगद यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी सापळा रचून धाड टाकली असता यांच्या विरुद्ध कलम फ, क, ड आणि ई प्रमाणे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सध्या आपल्या सोबत आहे. धन्यवाद.